निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंत या मालिकेत तुमचं स्वागत आहे. निसर्ग नवल आणि निसर्गाचे रम्य आविष्कार असलेली ठिकाणं प्रत्येकालाच आकर्षित करत असतात. सामान्यजन याकडे केवळ पर्यटनाचं ठिकाण म्हणून पाहतात, पण संशोधक आणि अभ्यासक त्याचा वैज्ञानिकदृष्ट्या पाठपुरावा करत असतात. त्यातलंच हे बुलढाणा जिल्ह्यातलं लोणारचं जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याचं सरोवर. वैज्ञानिक दृष्टीने पाहणाऱ्यांसाठी मात्र हे एक अद्भुत आणि मोठं निसर्ग नवल आहे. याच्या थोड्याशा अभ्यासातून सुद्धा आयुष्यातला एक मोठा अनुभव आपल्या पदरी पडतो. अशा प्रकारे निर्माण झालेल्या विवरातील जगातील तिसऱ्या क्रमांकाचं हे मोठं विवर आहे. काही शास्त्रज्ञांच्या मते काही लाख वर्षांपूर्वी ज्वालामुखीच्या केंद्रीय उद्रेकातून हे तयार झालं असावं, तर काहींच्या मते काही हजारो वर्षांपूर्वी आकाशातून एक अशनी पाषाण ह्या भूतलावर आला आणि त्या आघाताने हे सुमारे 2 किलोमीटर व्यासाचं विवर तयार झालं. अभ्यासक याला हायपर व्होलॉसिटी इम्पॅक्ट क्रेटर असं म्हणतात. काही शास्त्रज्ञांच्या मते तो उल्कापाषाण या विवरात साधारण 600 मीटर खोलीवर रुतून बसला असावा असा एक अंदाज आहे. ह्या आघाताने तयार झालेल्या या महाकाय खळग्यात समुद्रापेक्षाही अति अति असं खारट पाणी आहे. या पाण्यात अनेक दुर्मिळ सूक्ष्मजीवही आहेत. वाडग्यासारख्या आकाराच्या या खळग्यात पावसाळ्यात आजूबाजूच्या प्रदेशातून पाणी वाहत येतं, पण ते इथून वाहून जात नाही. त्यात जमिनीवरचे अनेक क्षार मिसळत असतात. वर्षभर उन्हामुळे पाण्याची वाफ होते, पण क्षार तिथेच राहतात. असं हजारो वर्ष क्षार साचत राहिल्याने हे पाणी अति अति खारट झालं आहे. ह्या अतिखारट पाण्यात सुद्धा काही नीलहरित शेवाळे म्हणजेच ब्लू ग्रीन अल्गी या नावाने ओळखले जाणारे शेवाळे आहेत. इथे अनेक जीवाणू म्हणजेच बॅक्टेरिया उत्क्रांत होत तग धरून राहिलेले आहेत. हे जगभरातल्या संशोधकांनी सिद्ध केलेलं आहे.
या मोठ्या विवरापासून 0.75 किलोमीटर अंतरावर लंबवर्तुळाकार असा आणखी एक खळगा आहे. याला अंबरतळ नावाने ओळखलं जातं. भूशास्त्रज्ञांच्या मते धडकलेल्या अशनीचा एक छोटा तुकडा मूळ अशनीपासून सुटून इथे आदळल्याने हे छोटं विवर तयार झालेलं आहे. या अंबरतळ्याची उंची मुख्य विवरापासून 3.5 मीटर उंचीवर आहे. त्यामुळे गुरुत्वाकर्षणाने पाणी तिथवर येतं, ते जिथे पडत असतं त्याच ठिकाणाला गंगा भोगावती धार या नावाने ओळखलं जातं. या विवराच्या वरच्या काठाला शास्त्रीय भाषेत इजेक्टा ब्लँकेट असं म्हणतात. याच थरावर सध्याचं गाव वसलेलं आहे. ह्या परिसरात मस्केलिनाईट या नावाचं खनिज, नैसर्गिक काचेचे दगड आणि बरीच खनिज संशोधकांना सापडलेली आहेत. संपूर्ण चंद्राची भूमी अशाच अनेक विवरांनी तयार झालेली आहे. असंच हे एक विवर. हा विज्ञान अनुभवाचा दुर्मिळ वारसा आपल्याला मिळालेला आहे. या दृष्टीने त्याकडे आपण जर पाहिलं तर आपल्याला एक वेगळा अनुभव घेता येईल. आजपर्यंत पृथ्वीवर आढळलेल्या सर्वात मोठ्या अशनींपैकी होगा अशनी नावाने ओळखली जाणारी अशनी आफ्रिकेतल्या नामिबिया देशात आढळून आलेली आहे. त्याचं वजन 60 टन इतकं आहे. उल्कापात हा मानवाचा कुतूहलाचा विषय आहे. सामान्य लोकमानसात बहुतेक वेळा ह्या घटनांकडे विज्ञानापेक्षा दैवी घटना म्हणूनच पाहिलं जातं. आकाशातून तेजाळत येऊन जमिनीवर पडलेले असे अशनींचे दगड जगभरात स्वर्गीय असतात असं मानून जपून ठेवलेले आहेत. आशिया मायनर येथील डायना किंवा आर्टेमिसचं मंदिर, रोममधील न्यूमाची ढाल, मेक्सिकोमधील चोलुला पिरामिडमधील दगड हे असेच अशनीचे अवशेष मानले गेलेले आहेत. सम्राट अशोकाच्या काळातील उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणाऱ्या व्यापारी मार्गावरचं लोणार हे एक महत्त्वाचं स्थळ होतं. गुप्त राजवटीच्या काळात इथे वाकाटक राजांची सत्ता होती. सातवाहन, राष्ट्रकूट, चालुक्य, यादव, होयसाळ अशा प्रत्येक राजवटीतल्या राजांनी इथे उत्तम मंदिरांची बांधणी केली. आता मात्र ही सर्व मंदिरं शेवटच्या घटका मोजत कशीबशी उभी आहेत. काही मंदिरं पूर्णपणे जमीनदोस्त होऊन ढिगाऱ्याच्या स्वरूपात राहिलेली आहेत.
लोणार गावातील वस्तीलगत पाहण्यासारखी काहीही ठिकाणं आहेत. लिंबी तलाव हाही अशाच अशनीच्या आघाताने तयार झालेला तलाव आहे, पण सध्या त्याची दुरावस्था आहे. त्याच समोर असलेली ही लिंबी बारव म्हणजे स्टेपवेल स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना आता आपल्याला कोसळलेल्या अवस्थेत पाहायला मिळतो. मुख्य लोणार गावाच्या मध्यवस्तीत असलेलं हे प्रसिद्ध चालुक्य काळातलं दैत्यसुदन मंदिर. दगड आणि विटा वापरून केलेल्या वास्तुशास्त्राचा हा सुंदर नमुना आपल्याला पाहता येतो. मुख्य लोणारच्या प्रवेशद्वाराजवळ अन्नछत्र किंवा धर्मशाळा नावानं असलेलं हे उत्तम प्राचीन दगडी स्थापत्य. याच रस्त्याने 1-1.5 किलोमीटरवर अंबर तलाव आणि झोपलेला मारुती हे मंदिर आपल्याला पाहता येतं. पर्यटन विभागाने विवराच्या वरच्या काठावरून केलेल्या रस्त्यावर 4 ठिकाणी निरीक्षण मनोरे उभारलेले आहेत. या रस्त्यावर चालत जाण्यासाठी परवानगी नसते, केवळ गाडीतूनच जाण्याची परवानगी आहे. हा वरचा रस्ता वनखात्याला मंगळवारी सुट्टी असल्याने पर्यटकांसाठी बंद असतो. लोणार विवरातल्या पाण्याच्या काठाच्या बाजूने असलेली मंदिरं जंगलातून पायवाटेने सुमारे 3 किलोमीटर चालत जाऊनच पाहायला लागतात. लोणार विवराच्या उताराच्या भागात आणि विवराच्या तळातील भागात गोमुख मंदिर, चालुक्य राजवटीत बांधलेलं पापहरेश्वर मंदिर, सीतान्हाणी, कुमारेश्वर मंदिर, यज्ञेश्वर महादेव मंदिर, शंकर गणेश मंदिर, रामगया मंदिर, रामकुंड, बगीचा मंदिर किंवा विष्णू मंदिर, वाघ महादेव मंदिर, मोर महादेव मंदिर, कमलजा देवी मंदिर इथपर्यंत आपल्याला पायी जाता येतं. पण सूर्य मंदिर, अंबरखाना मंदिर, मुंगळा महादेव मंदिर, देशमुख मंदिर, चोपडा महादेव ही मंदिरं आता पाण्यात बुडालेली असल्याने आपल्याला तिथपर्यंत जाता येत नाही.
1853 सालापासून लोणार हे ब्रिटिशांच्या ताब्यात आलं. कॉलिन मॅकेन्झी या ब्रिटिश अधिकाऱ्याने केलेल्या लोणारच्या सर्वेक्षणात 32 मंदिरं, 17 स्मारकं, 13 कुंड आणि 5 शिलालेख आहेत अशी नोंद सापडते. इथे निसर्गातल्या काही अद्भुत घटना आणि निसर्गाचे आविष्कार आपल्याला पाहायला मिळतात. विवरात पडणारं सूर्य आणि चंद्राचं प्रतिबिंब हे नेहमी दिसणाऱ्या गोल प्रतिबिंबासारखं सतत न दिसता उभ्या आडव्या प्रकाशपट्ट्या हलताना दिसतात किंवा मध्येच काही काळ त्या दिसेनाशाही होतात. लोणारच्या पाण्याला हिरवट रंग येण्याचं कारण म्हणजे त्या पाण्यात वाढणारी सूक्ष्म जलजीवसृष्टी. यामध्ये नीलहरित नावाने ओळखलं जाणारं शेवाळ म्हणजे ब्लू ग्रीन अल्गी आणि सायनोबॅक्टेरिया मोठ्या प्रमाणात आहेत. इथल्या स्पिरुलिना या शेवाळ्यात 60 ते 65% प्रथिनं असतात आणि ती माणसाला खाण्यायोग्य असतात. सध्या बाजारात स्पिरुलिनापासून निर्माण केलेल्या स्पिरुविना किंवा तत्सम नावाच्या गोळ्या असतात. जून 2020 मध्ये कोरोनाच्या महामारीच्या साथीत अवघं जग घाबरलेलं असताना इथे एक अचानक घटना घडली. सरोवराच्या पाण्याचा नेहमीचा हिरवा रंग जाऊन ते पाणी चक्क गुलाबी रंगाचं दिसू लागलं. नंतर अनेक तज्ज्ञ आणि संशोधकांनी या रंगबदलाबद्दल शास्त्रीय तथ्य जनतेपुढे मांडली. ते असं, महामारीच्या संकटामुळे इथला मानवी हस्तक्षेप 2 वर्ष थांबला होता. त्याआधी या प्रदेशात दुष्काळ पडला होता आणि त्यामुळे तलावात येणारे पाझरही कमी होऊन पाण्याची पातळी नेहमीपेक्षा खाली गेल्याने पाण्याची क्षारता अधिक झाली. अचानक झालेल्या या पर्यावरण बदलाने काही सूक्ष्म जलजीवांची मोठ्या प्रमाणात वाढ झाली. यांचा रंग लालसर गुलाबी असल्याने पाण्याचा मूळचा हिरवा रंग बदलून तो गुलाबी झाला. हा गुलाबी रंग जाणवण्या एवढा होता आणि तो बराच काळ टिकला होता. नेमक्या याच वेळी लोणारमध्ये अग्निपंखी रोहित म्हणजे फ्लेमिंगो पक्षी त्यांच्या येण्याचा हा हंगाम नसतानाही ते अचानक आले. आता त्यांना अशा जलजीवांच्या भक्षणाची गरज असते की त्या पक्ष्यांना त्या गुलाबीपणाची काही जाणीव होती का हा निव्वळ योगायोग होता, हा सगळा संशोधनाचा आणि अभ्यासाचा भाग आहे. नंतर पुन्हा पाऊस पडून या तलावात परत पाणी जमा झालं आणि ही अतिक्षारक्षम अवस्था जाऊन नेहमीसारखा पुन्हा हिरवा रंग आला.
अशा प्रकारे इथली असामान्य परिस्थिती आता वेगाने बदलत आहे. आता इथल्या पाण्याची पातळी अनेक फुटांनी वाढलेली आहे. क्षारता सतत कमी जास्त होत आहे. असे हे धक्के या नाजूक परिसंस्थेला बिघडून टाकू शकतात. ह्या विवराच्या परिसरात असलेली वनसंपदा ही वेगळ्याच प्रकारची पाहायला मिळते. इथे असणारे हंगामी आणि काही स्वरूपातील गोड्या पाण्याचे झरे पाण्यात मिसळतात. त्या विवर उताराच्या जागेवर वेगळ्या प्रकारच्या वनस्पती आढळतात. तुलनेनं कमी क्षेत्रफळ असलेल्या या विवर परिसरात तब्बल 350हून अधिक प्रकारचे प्राणी, 150 पेक्षा जास्त प्रकारचे पक्षी शास्त्रज्ञांनी नोंदवलेले आहेत. आता लोणारचा फार मोठा पर्यटन विकास आराखडा सरकार करत आहे. अशा ह्या एक अद्भुत आणि मोठं निसर्ग नवल असलेल्या ठिकाणाच्या नाजूक परिसंस्थेला धक्का न लागता विकास व्हावा हीच अपेक्षा. ह्या विवराच्या काठावर एका शांत संध्याकाळी बसून संपूर्ण विवराचं अप्रतिम दर्शन डोळे भरून पाहावं. त्या उल्का आघाताच्या घटनेचं चित्र डोळ्यासमोर रंगवत अंतराळातून एक अनाहूत पाहुणा भूतलावर कसा अवतरला असेल, त्याचं ते रौद्र रूप जणू काही आगीचा लोळ आणि त्याच्या आघाताने अवघा परिसर कसा हादरला असेल, प्रचंड आवाज आणि दणक्याने आसमंतात कल्लोळ उठला असेल, याची कल्पना करणं हेच इथलं समंजस विज्ञानाभिमुख आणि अभ्यास पर्यटन व्हावं हीच इच्छा. असे व्हिडिओ शहरातील प्रेक्षकांप्रमाणे ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ जरूर शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.